बातमी आहे Madha loksabha मतदारसंघातून. Madha loksabha राज्यातील हॉटसीट बनल्यानंतर आता तीस एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विराट सभा होत असून याची जोरदार तयारी सुरू आहे. मोहिते पाटील यांच्या बालेकिल्ल्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं असून sharad pawar यांनी हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केल्यानंतर आता पंतप्रधान मोदीही माढा लोकसभेसाठी सभा घेणार आहेत. या सभेची जागा निवडतानाही भाजपनं मोहिते पाटील यांना धक्का देत थेट मोहिते पाटील यांच्या होम ग्राउंडवर माळशिरस इथं सभा घेत आहेत. माळशिरस शहराला चिटकून असलेल्या कृषी विभागाच्या त्रेपन्न एकर जागेची निवड केली होती. आता या मैदानाचे सपाटीकरणासोबत सभेसाठी अजस्त्र मंडप उभारण्याचं काम वेगात सुरू आहे. यासाठी मानखटावचे आमदार जयकुमार गोरे, फलटणचे जयकुमार शिंदे, भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार आणि केंद्र व राज्य सरकारचे अधिकारी इथं तळ ठोकून आहेत. आज खासदार ranjeetsinh naik nimbalkar यांनी सभेच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केलेली आहे.
सभेच्या या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल तर भव्य असं सभेचं नियोजन आमदार जयकुमार गोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सभा आणि व्यासपीठाचं नियोजन चाललेलं आहे. आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी या आणि महायुतीचे सगळे आमदार आणि सर्व आम्ही शेतकऱ्यांपर्यंत मोदीजी येत आहेत असा मेसेज पाठवतो आहे. बहुसंख्य उद्या स सभा लाखा म्हणजे असं म्हणतात ना, आप देखो आंखों से, कल की सभा लाखों से होगी.
loksabha दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.